केवळ अचूक आणि वेगवान नव्हे तर आपण पाहत आहात निपक्ष, निर्भीड, रोखठोक चौफेर महाराष्ट्र न्यूज.
गेवराई तालुक्यातील चकलंबा येथील हजरत अमीर शहा कादरी यांच्या दर्ग्याची सेवा करणाऱ्या खीरनाबाई यांचे 78व्या वर्षी दुःखद निधन झाले आहे. त्यांनी 25 वर्षे दर्ग्याची सेवा केली. त्या सर्वांच्या आत्या म्हणून होत्या. त्यांना सर्वजण प्रेमापोटी फुप्फू असं म्हणत. कधीही कुणाला वापस बोलत नसे, कधीही रागवत नसे, असा त्यांचा सर्वांशी मनमिळाऊ स्वभाव होता. त्यांच्या जाण्याने चकलांब्या परिसरात हळहळ व्यक्त होत आहे. त्यांच्या निधनाची वार्ता समजताच अनेकांना धक्काच बसला. त्यांच्या अंत्यविधीला मोठा जनसमुदाय उपस्थित होता. त्यांच्या पश्चात दोन मुले, सुना, नातवंडे असा मोठा परिवार आहे. त्यांच्या दुःखात चौफेर महाराष्ट्र न्यूज परिवार सहभागी आहे. आमचे प्रतिनिधी असलम कादरींसह विठ्ठल आडाळे, ब्युरो रिपोर्ट, चौफेर महाराष्ट्र.
ग्रामीण भागातील ग्राउंड रिपोर्ट, महाराष्ट्रातील चालू घडामोडींची अचूक माहितीसाठी चौफेर महाराष्ट्र न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेअर करा.